जय जिजाऊ, जय शिवराय.
तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi Zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता
तर बघा आज कविता आणि मी इकडे आलेलो आहे आम्ही माझ्या माहेराला. आणि इकडे बघा सगळे चिल्लर पार्टी निघालेले आहे शाळेमध्ये, कारण सकाळी सकाळी शाळेची वेळ राहती. तर मग म्हणलं आता चला, बाकी सगळं आंघोळी वगैरे झाल्या, चहा पाणी पिलं. तर बघा शंभू, शंभू इकडे बघ.
तर काल संध्याकाळी आलो होतो आम्ही, म्हणजे पाच साडेपाच वाजता. तर शंभू त्यांच्या मामाच्या घरी. तर म्हणलं चला आता इथं आलेलो आहे आणि छोटासा ब्लॉग काढू, कारण की दीदीला पण शाळेत जायचं होतं आणि दीदीचं लई चाललं, कारण की आंटी आणि मम्मी आज आलेले आहे. तर ते दोघी जणी मला रोड लोक नेऊन घालणार आहे. तर आम्ही दीदीलाच नेऊन घालायला निघालो होतो.
आणि बघा सगळी चिल्लर पाटेले बा. सोनपापडी इकडे बघ, सोनपापडी सोनपापडी लई थंडी वाजली, तर चला आता लगेच जाऊ आपण, ऐक नाही साहेब बस किती वाजता येते?
सोनपापडी इकडे बघ ना, लई थंडी सकाळी. थंडी वाजत तिला लई. बस नऊ साडेनऊ.
नऊ वाजता येते का?
नऊ म्हणजे पाऊण नऊ.
हा का, मग अजून टाइम आहे ना पाच दहा मिनिटं.
चला मग काय सायकलीवर आता.
तर बघा सकाळी सकाळी शाळेचं गडबड राहती आणि पोरांचं चाललंय आता. बघा इथून म्हणजे भरपूर जण राहते तिथून शाळेत जायला. आणि साई, सोनपापडी, तर सगळे आम्ही सगळेजण चाललेलो आहे. आरा बसलेली साईच्या सायकलवर.
आणि नऊ वाजता राहते ना?
चल चल. हा नऊ वाजता राहते शाळा.
आता बस पण शंभर पुढच्या वर्षी इकडे टाकावं लागेल.
हा मग काय. आणि इथं जवळच देवीचं मंदिर आहे, म्हणजे शंकर भगवान शंकराचं पण मंदिर आहे आणि इथं देवी पण आहे. तर कविता आणि मी आता इथं चाललेलो आहे दर्शनाला. हम्म मोठे देवी नाही मस्त बघ. शंभू बाप्पा कर, शंभू बाप्पा कर ना.
बाप्पा कर,
हा तुला वाजायची. चला चला बाप्पा करायला चल.
चल चल बाप्पा कर. शंभू कसं करतो? चल बाप्पा कर.
मस्त आहे बरं की देवी,
मोठं देवी ना.
हम्म.
तर इथं पहा म्हणजे महादेवाचं मंदिर आहे आणि बाहेर नंदी आहे आणि मध्ये महादेवाची पिंड आहे. तर मस्त असं मंदिर बांधलेलं आहे. तर ते मागच्या वेळेस इथं ब्लॉक काढला होता.
हा इथं महादेवाची पूजा होती ना, म्हणजे तेव्हा आले तेव्हा सगळं म्हणजे मम्मी त्या सगळ्या जणी येत राहतात ना इथं दर्शनाला. ए ओरडू नको. तर किती छान अशी महादेवाची पिंड आहे बघा आणि भरपूर मोठं मंदिर आहे. आणि याला प्रदक्षिणा घातली का चांगलं असतं. तर मी प्रदक्षिणा घालून राहिली इथं. आणि शंभूचं बघा आज नवीनच आला इथं, त्याला खूपच मजा वाटू राहिली. चल शंभू बाहेर चल. आणि सगळे चिल्लर पार्टी बसची वाट पाहू राहिले. चल चल चल. तर बघा पोरांची बस पण आलेली आहे. मम्मी काकी आल्या दोघी जणी देवपूजाला. लय उशीर गेला.
तर बघा बसले सगळे बसमध्ये. सकाळी सकाळी गडबड राहते पोरांची, काही दिसेना ना. आणि बघा सगळेजण चाललेले बसमध्ये आता. आराला त्यांना एक वाट म्हणजे शाळेत सोडायला आलतो आम्ही. गेले शंभू. शंभू काय तुला जायचं होता?
तुला जायचं त्यासोबत?
<laughs> हा चला आता घरी चला. हम्म, चप्पल घाला चप्पल. तर आता आम्ही घरी चाललेलो आहे, कारण आरा पण गेली आता शाळेमध्ये आणि शंभू लगेच लागला होता रडायला, कारण त्याला वाटलं आता मला पण बसमध्ये जायचं आहे.
त्याला पण वाटलं मला पण बसमध्ये जायचंय, ते पण रडायला लागला होता.
हां चल सोनपापडी चाल. चला आता घरी. हां काय करायचं बाई? तर चला आता दर्शन करून आलो तिकडून आणि आता सगळे चाललेलो आहे काकी त्यांच्या घरी. काकी त्यांचे झाडं मस्त आले बरं का नारळाचे त्याचे.
हा भारी झालं ना.
हम्म शंभून काय उरायलं?
अरे अय कुठे गेली रे तुमची दीदी? ते गेली शाळेत.
त्यांची तिथे गेली शाळेत. ही मी पारिजात का झाडे लय काटलं बरं का,
हम्म.
अगोदर लय डेरा केला तिने.
हे पहा ना कोणतं झालं त्याला.
हे शोच झाडे कशाचं काय माहिती.
हम्म स्वतःच आहे.
हम्म आणि इकडं लिंबूनी पाहिजे, लिंबून किती वाढलेली.
लिंबून ते पण घेतलं.
हम्म लिंब पण लागलेले मस्त आता. दोन झाडं हे, एक या साईड नाही आणि एक या साईड नाही. चला मग चला
काय झालं शंभू? तिकडे कुठे?
इकडं इकडं चाल. काका पाणी भरू राहिले काय?
हा ना, मला जायचं पाणी भरायला, त्यांना औषध मारायचं.
हो का. आणि तुळशी पशी काकीने किती छान झाड लावलंय कृष्ण कमळचं, त्याला बघ किती छान फुलं आलेले आहेत.
ते पहा वरती पण फुलं आहेत त्याला.
कुठे? हा ते काय तिकडं.
हे काय वरती फुलं मस्त राहते कृष्ण कमळाची.
हम्म हे काय किती छान आहे. आपल्याला नाही हसला तर की एक
हम्म आणि याची काडी पण येते ना.
काडी म्हणजे याला चुंबळ करून लावावं लागत.
हा
हम्म काटे पण राहते. हा इकडं मक्कान ते त्यांची. तर काकीच्या घरी पण गेलेलो होतो आणि आलो आता काकीच्या घरून. काकी लय अर्जंटच, काकी चालले आता वावरात. आणि चहा प्यायला बोलवलेलंच काकीने सकाळीच, पण आमचं काय सकाळी लवकर जाणं नाही झालं, थोडं उशीरच झाला. चला आता.
आम्ही दूध घेऊन येते.
हा आणि इकडं चालले आलेलो आहे आता आम्ही.
हिनी पडवी मस्त केली बरं का आता.
हम्म पडवी टाकली पुढं.
हम्म. तर माया वहिनीने चहा प्यायला बोलावलेलं होतं. आवरलं काम?
काय चाललं आज आमचं पण तुमच्या वाणी सुंदर स्वयंपाक.
काहून गॅस संपला काय?
आणि
बाई गॅस संपल्यावर लय फजिती राहती. चला या चिल्लर पार्टी यावरती चला. तर बघा हा हा घराचं काम चालू होतं आणि म्हणजे अगोदर इथंच राहत होतो माझे पप्पा ते सगळे, पण मग आता त्यांनी प्लास्टरचं काम चालू केलं आहे. तर हे बघा पूर्ण याच्यामध्ये वाळू ते टाकलेली, त्यामुळे आता इथला सगळा पसारा म्हणजे किचनमधलं सगळा सगळा पसारा तिकडं चाळीत नेलेला आहे. आणि इकडे चालू आहे बांधकाम. चल चल इकडे चल चल ग शंभू आला बाय. चला चल बाहेर इथलं वल्लाय शंभू, चल बाहेर, आतमध्ये वल्लाय चाल बाहेर चल. आणि प्लास्टरचं काम चालू केल्यामुळं मग राहायची त्याची सगळी व्यवस्था इकडं चाळीमध्ये केलेली आहे. कारण मग आता एक महिनाभर प्लास्टर चालू राहील, तर त्यासाठी मग लगेच इकडं बाकी राहायला त्याला चाळीमध्ये हे केली. आणि आता थंडी पण खूप आहे. हे बघा इकडं चाळी होती कांद्याची आणि इकडं सगळं पसारा ते आणलेला आहे. आणि इकडं चालू आहे आता कविताच त्यांचा स्वयंपाक. भैया चालू आहे जेवण.
चला चला अंदर शिक स्वयंपाक करू लागायला.
हा तू करू राहिली ना?
मी करू राहिले, तुम्ही
मी काढते व्हिडिओ आता.
इकडे. तुमचा हात लागला की स्वयंपाक नाही यायचा का म्हणा
काय नको बाई.
काय
काय तिकडं
मग आता
भारी ना.
भैया चालू आहे जेवण. भैया जेवण झालं का? भारी का इकडं नवीन घरामध्ये का रे भैया? आणि चाळीमध्ये राहायची मजाच आला की बरं. पण पहिल्यांदा आपण चाळीत राहतो तेव्हा किती भारी वाटत होतं. शंभू
शंभू
शंभूला लागत केळ खायला, नको खाऊ.
नको.
आणि इकडं बघा इकडं सगळं हे बघा सगळा पसारा इकडे आणलेला आहे.
घेऊ नको दादा आता, खायचं नाही केळ आता.
अठराशे पन्नास होते.
काय मिस्टेक तुमच्याकडे तुम्ही असं
अरे आपण म्हणजे व्यवस्थित.
हाँ, कंपनी रेट, कंपनी स्कीम जो भी चाहिए।
हा ना.
हाँ, बेनिफिट मिलेगा आपको। पंद्रह दिन में रूट रहता है भैया का।
तर गावातून मी आले आणि बघा पोरांसाठी मस्त आईस्क्रीम आणलेली आहे. शंभू आईस्क्रीम खातो का? नाही
सगळे भिडले आता.
पा शंभू साई आरा ती कागद काढ ना बाजूला, ते खाय ना. कधी चल घे ना
जेवण करायचं किती उशीर केला तुम्ही गावातून यायला.
तिकडं काकीन त्या बसल्या लगेच जेवायला बरं का. का हो मला जेवण करा म्हणायचं नाही का? चला यात यांची एकदा आईस्क्रीम खाऊन होतं ना, मग जेवण करू आता. तू पैसे खाय, घे खाऊन, घे खाऊन आवर.
पटकन पटकन आवाज. पूजा ताई या. त्या भांडीच पाठीतून पिलाटे आण गं बाई.
चला चला घे खाऊन. हा ते माझं आहे. भैयाला दिले का? का गा अय यारा दिले ना, घे खाऊन पटकन आवरा. अय तुला घे ना कविता.
चला ना तुम्ही घ्या ना.
हा लगेच हे काय हे काय तो इथं ठेवेल साई ना तेव्हा सो शंभू लगेच घेईन बरं नाहीत मग. तर आता आमची आईस्क्रीम पार्टी बी झाली आणि आता जेवण चालू आहे. तर इकडे साई मामा बसलेला आहे जेवायला. आरुडे तुला जेवायचं नाही का?
भैया चालणार आहे.
चला इकडे सगळेजण मस्त जेवायला बसलेले. शंभू सोनपापडी तुला नाही जेवायचा? तर या सगळेजण मस्त पुरणपोळी खायला.
आम्हाला ते द्या ना. साराचं द्या ना. काय नील ताड नाही का?
तर पा आता सगळं आवरलं पण आणि आता निघायचं होतं आम्हाला आमच्या घरी. तर आता लगेच सगळं आवरून घेतलं आणि पोरांचं पण
ते काय पोरांचं आवरलं पण पोरं काय तेव्हा शंभू सोनपापडी चल इकडे अय चला त्यांना झोका आहे तिथं त्याच्यामुळं.
हे पा शंभू आणि सोनपापडीचं पण आवरलं.
चल रे
शंभू चाल. शंभूचे आणि सोनपापडीचे एकदम मॅचिंग मॅचिंग कपडे झाले मस्त.
छान आहे का? इकडे चल. हे बघ सोनपापडीचे शंभूचे कपडे बघा बरं किती छान आहे. इकडे वरती बघा, वरती बघा दोघं पाहिजे.
दोघं नाडी दाखवू राहिले पॅन्टीचे.
आणि चला.
शंभू चला इकडं पोरांचं चालू होतं झोका खेळायचं.
अरे पाय पाय जायचं काय आपल्याला? अरे पाय पाय नाही जायचं.
अय गाडीवर अय शंभू.
अय, थांबा. ते निघ. तर आता आम्हाला निघायचंच होतं. आणि इकडं बघा,
काय तुला लावायचं बंदा?
थांब शंभू थांब. इकडं मम्मी चालू आहे आता कविताची ओटी भरणं.
ते चांगलं टाकून घे ना, अशीच पुढं निघ बाहेर आता. मी तर पिशवी पिशवी दे. निघ बाहेर.
तर चला आता आम्ही निघालेलो आहे. चल सोनपापडी बैस गाडीवर.
सोन पुढं बाई, सोन तू पुढं बाई.
शंभू चला, आम्ही चाललो.
चला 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 चला. गाडी आ- पाहिलं पाय कसं पळू राहिला.
बस बस बस.
बैस शंभूच बाय. चाल चाल तू बैस. तर चला आता लगेच निघालेलो आहे. दादाने गाडी काढली, आता आम्ही निघालेलो आहे.
बसा.
या यांचे घेऊन इकडे.
हा ते काय खेळून राहिले ते काय?
माया ना मायाचं घेऊन या.
दीदीच्या त्यांच्या दीदीच्या मैत्रिणी तिकडं ते बा मस्त. आणि शंभूला इथं इतकं भारी वाटलं कारण त्याच्या बरोबरची पोरं होती खेळायला. आरुडी चालली आता झोप खेळायला. तर अं, चला आमचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.